म्हसवड पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह वरकुटे म्हसवड येथील जुगार अड्ड्यावर छापा मारून 1,72,290 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 7 आरोपींना केली अटक. मौजे वाकी वरकुटे, तालुका माणगावच्या हद्दीत बनवस्ती येथील लक्ष्मी मंदिराच्या आडोशाला काही इसम तीन पानी पत्त्यावर पैज म्हणून जुगार खेळत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यामुळे तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह वाकी वरकुटे येथील प्राप्त माहितीच्या ठिकाणी छापा मारून जुगार खेळणाऱ्या 7 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल केला. यामध्ये 1,72,290 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्यातील आरोपींची नावं खालीलप्रमाणे: धनाजी रामचंद्र कोके, सत्यवान रामहरी चव्हाण, गणेश भास्कर चव्हाण, सुनील दत्तात्रय माने, भास्कर भानुदत्त चव्हाण, दादा भानुदत्त चव्हाण, सूरज जगन्नाथ लोखंडे, सर्वजण राहणार बनवस्ती वरकुटे म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. सदरची कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, रुपाली फडतरे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी, विनोद सपकाळ, महावीर कोकरे आदी पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केले.